नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपभाई शेंडे हे नगराध्यक्ष उभे आहेत. नक्कीच विजय होणार आहे. का तर त्या आपल्या आमदार साहेबांनी जी आप खोपोलीमध्ये विकास कामं केलेली आहेत, त्याच विकास कामांच्या जोरावरती आम्ही आज आठ दिवस झाले प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सर्व ग्रामीणचे, शहरातले पदाधिकारी, कार्यकर्ते एकजुटीने आम्ही जे काम करत आहोत आपल्या साहेबांसाठी, शेंडे साहेबांसाठी किंवा आपले जे नगरसेवक इतर आहेत त्यांच्यासाठी, तर त्यातून आम्हाला जो येणारा अनुभव आहे तो असा की ज्या आपल्या आमदार साहेबांनी जी कामं केलेली आहेत, विकास कामं, त्या विकास कामांच्याच जोरावरती आणि खोपोलीवाल्यांना एक नवीन काहीतरी चेहरा हवा आहे की नवीन म्हणजे जे नवीन आहे एज्युकेशन एज्युकेटेड जे आपले उमेदवार आहेत सर्व, जे नगराध्यक्ष झाले, वरच्या वरच्या लेवलचे झाले ते, तर त्या खोपोलीवाल्यांना नवीन काहीतरी हवं आहे, नवीन चेहरा हवा आहे. तर त्याच्यासाठी आपल्या कुलदीप भाईंना भरघोस मतांनी, जास्तीत जास्त मतांनी कसे निवडून येतील ह्याच प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. आणि शंभर टक्के तीन तारखेला तीन तारखेला जो गुलाल उधळायचा आहे तो आपल्या शिवसेनेचाच असेल, महायुतीचाच असेल.